मय भूली घर जानिवा, मय भूली घर जानिवा, मय भूली घर जानिवा. गोरस बेचन आई हाट, गोरस बेचन आई हाट, गोरस बेचन आई हाट. मय भूली घर जानिवा, मय भूली घर जानिवा, मय भूली घर जानिवा. कहा पग डारू देख नेरा, सबही देखू वही ने घेरा. कहा पग डारो, कुठं पाय ठेवाव, सगळीकडे तू आहेस. एवढी तुझी किमया आहे, तुझ्या काय लीला आहेत भगवंता. अनंत रूपे अनंत वेशे देखील म्या त्याशी.
त्या गवळणीची अवस्था ही झालेली होती, आपली सुद्धा त्या पद्धतीने झाली पाहिजे. त्याकरिता त्याच्या कृपेची गरज आहे. ती अवस्था प्राप्त होण्यासाठीच हा सगळा खटाटोप चालू आहे. म्हणजे भजन असेल, कीर्तन असेल वगैरे वगैरे, जी काही परमार्थाची साधनं आहेत ना, त्या अवस्थेला जाण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी चालल्यात. गवळणीच्या माध्यमातून, गवळण म्हणजे तो आमचा उद्देश आहे, त्या उद्देशाप्रती आम्हाला जायचं आहे. कशी अवस्था व्हावी लागते जीवाची आणि गवळणीची कशी झाली होती. गवळणीतला कवी करता काय म्हणतो? कहा पग डारू देखिया तो सब वही ने घेरा. मय भूली घर जाणीवा, मय भूली घर जाणीवा, मय भूली घर जाणीवा. होतो थकित बाहेर तुका, भागारे सब मन का धोका. सांगून गेले आधी दयानिधी ते संत. भगवंताच्या भजनात गेल्याच्या नंतर मनातली भीती निघून जाते. कारण का निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडू नये दी. त्या टोकाला भगवंत रक्षण करतो. म्हणून तुकोबा आम्हाला या ठिकाणी म्हणतात, भूतो थकित बाहेर भागा रे सब मन का झोका. बस. मय भूली घर जाने वा, मय भूली घर जाने वा, मय भूली घर जाने वा. मय भूली घर जाने वा, मय भूली घर जाने.